Welcome to my YouTube channel. मी आहे Poonam. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज Laxmi pujan आहे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व
आता मी काढलेली आहे रांगोळी, तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. बघा मी काढलेली आहे रांगोळी. मम्मा तुला कुठली आवडली? ही आवडली का ही आवडली?
तुझी मेहनत आहे ना, तुझ्या मेहनतीचीच आवड. छान काढले.
ओके, आता बघूया दीदीची रांगोळी. आपण बघू शकता किती मस्त रांगोळी काढली दीदीनी पण, आणि रंग पण एकदम परफेक्ट.
तिथे रांगोळी.
बघू शकता किती मोठी आहे. आणि हे कोणीच नाही हेल्प केलेत, इवन काकीनी पण नाही हेल्प केले. सगळी ड्रॉ पण काढले दीदीनी. ही माझीवाली आहे आणि तिकडे दीदीची आहे चालू. आता तुम्हाला दाखवतो खालची रांगोळी. चला जाऊया खाली. खाली बघा तो रडतोयच. गाईच माझा पचका झाला, कशी रांगोळीच पुसली. आणि तिकडे रांगोळीच काढले नाही कारण का सानू नाही, सानू गेले मुरुडला. बघू शकता एवढं चांगलं आलो खाली आणि माझा पचका झाला. बघा मस्त. सध्या आमच्या दोघांच्याच रांगोळ्या असणार आहेत, ते तुम्ही बघत राहा नंतर.
दिवाळीत पण पडतोय पाऊस. मस्तपैकी अशी मुलांनी रांगोळी काढली आहे आणि आज पडतोय पाऊस. असे छान असे दिवे पण लावलेत आम्ही.
ठेवून दे आता काय कामाचे, सध्या ठेव आता, पहिला पूजा करा मग करा.
अरे दुआ, हाय हाय. हां, मस्त असे दिवे लावलेत पूर्ण. इथे पण, इथे पण आणि इथे पण, अजून तिथे. भाऊ बाजूला जरा.
आरुष घरात, आरुष घरात.
मस्तपैकी शुभ्राची रांगोळी. आणि लाईट हे पावसामुळे जरा दिवे जातात, आता पेटव.
दिवाळी के बाद वो हम लोग के क्लास में चले गए.
आणि आता आम्ही करून घेत आहोत पूजा.
चला पूजा करा, चला.
पूजेची पण तयारी. बोलतात ना एकट्याने काही नाही होत आहे. मी तयारी करायला गेली तोपर्यंत त्यांनी सगळी तयारी करून ठेवली. त्यांची मदत आहे म्हणून माझा पण होऊन जातो. आणि आज आरवच्या सगळ्या गाड्या आहेत, त्यांची पण पूजा करायची आहे. अजून ह्या बोलता गाड्या कमी आहेत, अजून त्याला भरपूर साऱ्या गाड्या घ्यायच्या आहेत. तर आता करून घेत आहे पूजा.
पूजा स्टार्ट झाले.
हा बाबू, लांब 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 लांब.
आणि हे सगळे
5 मिनिटं आहे ना बेटा.
जा दीदी.
जा जरा आईला मदत कर शुभ्रा.
आज थोडीशी मदत कर बेटा. थोडी मदत कर आईला बाबू. रिदू आला बघ मदत करायला.
हे बघा, हे ना हा पेज आहे इन्स्टाचा, the candle craft lady म्हणून.
हा.
तिथून आहे ना रेशमीनी, हे बघा हा, तिथून आहे ना रेशमीनी ह्या मागवल्या होत्या कॅन्डल आणि इतकं भारी आहेत ना त्या, तुम्हाला पाहिजे तशा कस्टमाइज करून मिळू शकतात. आता आपण देवाची पूजा करू. पहिला गणपती बाप्पाची पूजा.
मोठा ब्राह्मण बसलाय पूजा करायला.
<laughs> त्यांना प्रॉपर पूजा करायला लागते. अरे हा हार करून घेतलाय सारं, मग हा ही थारला हार लावणार आहेस? मग सांगायचं ना, अजून फुलं घेतली असती. मला वाटलं असंच केलंय. ह्या भारी आहे तो.
गाड्यांची पूजा नाही करत? हां, तो बसलाय गाड्यांजवळ खेळते.
त्यांना फॅन लगाव आम्हाला.
दोघांची पण सोबत.
बसता. आता आपण सगळ्या काय आमची पूजा करते काय?
हे नाही कंचपा.
त्याच्यात दिवा घ्या ना, तू वरचा वरतून घ्या दिवा.
पीछे नहीं अंदर सफर करेगा. अरे क्या ऑप्शन में ये बीच में उभा है ना नाटक करने के लिए. अरे किधर लेट के कौन सा
चल नमस्कार करून ये, चल. ए रितू, इकडे बघ.
दिवा काय करते?
मी
हा ठीक आहे.
गाड्यांची.
गाड्यांची करते मी हातात. सरळ नीट लाव तुझी. मी हा दिवा देवाजवळ ठेवते.
तू पर्यंत नाही त्या पूजा करतेस काय?
मी काय होते, एक दिवा छोटा दुसरा काढू काय, कारण
अरे गाडी
नाही, राहू दे ना.
खाली पण तिकडे पण न्यायला लागेल ना गाडीजवळ दिवा.
मग हात नेऊ आपण.
नको देवाजवळच नाही
इथं चालू आहे ना.
बडी गाडी ट्रक.
ना, देवाजवळ पण करते. फॅन स्लो करूया काय?
हम्म.
बघा टोस्टर पण त्याला पूजा आज करायची होती तर टोस्टर पण बाहेर निघाला.
असू दे आता. हा मी करेन.
उलटी घे, उलटी
साईड नाही कर ना भाऊ,
घे. काय नाही, दे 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 दे. सुरी सुरी नको, सुरी तू नको बाबा.
हात कापल.
अरे सुरी नको, मी करते, मी तुला
त्याच्यावर ठेव. हां घे आता.
सुरीची
नाही कैची नाही.
ठेवतो बाबा, मग तूच खोल घे. थांब, थांब, थांब. काय करूया, अशीच राहू दे ना. नवीन वॉशिंग मशीन फायनली आली.
फायनल
उद्या तो येणार आहे कंपनीवाला, मग तिला ओपन करू.
येणार जाते बाबा. ही जशी 10 वर्ष टिकली तशी ही अजून जास्त वर्ष टिकू दे.
त्याला दे. चल बाबू घे, तू करतेस ना तुझी, मग आपल्याला हे
लगेच काढायची काय गरज आहे का तिला? पैसे मगाशी काढलेत ना तुम्ही?
नाही त्यात मी त्याला त्याच्यापुरतेच काढले.
काहीतरी आता कारची करतो फर्स्ट टाइम.
सगळ्यांची एकदाच कर ना बाबू. गाडीची करायला जायचं आहे.
हो
हां तू टाइमपास नको करूस. बघ बंद होईल तो स्काय शॉट लावायचा टाईम तो संपला तर बोलू नकोस.
चल आज तू लक्ष्मीपूजन के दिन आई है ना तुला. हॅपी दिवाळी.
हॅलो ए बटा बघ झाला.
गाडीचे हार वगैरे काढून घेऊ.
घे चल चल, गाडीची पूजा करून येऊ पटकन.
पप्पा
बाबू मग आम्ही चाललो स्काय शॉट लावायला. ओवाळ ना सगळ्यांना एकदाच. इकडं बघ, बोल खरं वर्षा येऊ दे.
सगळ्या मेन ते
पोर्शे
अजून एक गाडी करूया पुढच्या वर्षी.
नक्कीच सांगा कुठली गाडी असेल.
स्वतःच्या गाडीची पहिली पूजा करायला आले.
अरे ही गाडी जवळ आहे ना, मग आता माझ्या गाडीचीच करणार ना पहिला पूजा. हार लावून घ्या आपण.
हा, हार लावते.
गाईच आमच्या ऍक्टिवाला आता हार बांधत चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त की
वारा एवढा दिवा पण नाही राहत.
आणि एवढी साथ दिली ना आम्हाला मारुतीने, बघू शकतो किती भारी दिसते पावसात.
चला आता
अगरबत्ती ओवाळ्या जरासं हे ओवाळायचं राहिलंय.
मेरा
दिवा गेला. आरवने आम्हाला पण कामाला लावले.
पावसामुळे जाम हे झालंय.
भरपूरच हे होते बघा. त्याला हार लावून घेते.
आजी पण आता आपल्या बलेमाला हार लावतात.
लाईट टाका भाऊ.
लाईट लाईट तुमचा आयफोन द्या. इंजिन आणि ह्याला हार बांधतात नेहमी पण कधी.
थोडं लांब तिथून घ्या बाबा, खेचला जाईल तिथून पण हे कर ना.
काय बघा ह्याच्यात गाडी चालू झाली.
ती फुलं हे होती ना बाबा.
गाडी के अंदर कौन बैठा है? गाडी चालू हो गई. आमचे गणपती बाप्पा.
पडेल बाबाच्या ह्याच्यावर. हात तर कशाला लावतोस त्याला? ते बघा ती फुलं अडकतील ना. हा बस ना. त्या बोनेटला पण टाक. अरे तू घे बोनेटला टाकायला.
पूजा करायला आले दीदी, आरव, अमायरा.
हा अमायराला त्या टायरला टाकायला सांगते. अमायरा वो टायर पे तू डाल.
दे तिच्या हातात दे.
हा वो टायर पे डाल. त्या साईडला आपण टाकू नाही शकत ना कारण.
नको बस, एवढे 3 चिकार झाले.
हा आणि हा
ओके डन.
पकड आरू.
पाणी
पाऊस पडते दीदी.
नाही, दिवा नाही राहत वाऱ्याने हो.
पाऊस.
पाऊस पण आहे ना. जाऊ दे अगरबत्ती.
दीदी कालच्या ते चालू आहे सॉंग्स. गाणी चालू आहे गाडीच्या.
तुम्ही काय करू नका.
मैंने भी चप्पल पहनी शुभ शुभ के
हा शूज.
बाप्पा आहे ना गाडीतल्या, बाप्पाला टाका.
हा बस, फक्त काय करून हे नाही करू.
काय नाही सगळे खराब आहे. मी इथून बाप्पाची करते पूजा.
अभी इतना ये है ना तो मैं इसको जा बस बस.
जा बस
नाही मला बसता नाही येत.
बस, आज पहिला घुस.
हा
मी कधी अशा ड्रायव्हर सीटवर बसेन काय माहित. मला गाडी चालवायला शिकायची आहे. नाही बाप्पा अशी
सॉरी.
करा.
इकडे बघ.
आता आलोय आम्ही दादा वहिनीकडे. वहिनी नाही आहेस पहिल्यांदा, दादानी सगळी पूजा केलेली आहे, सगळा बरोबर मांडामांडी केलेली आहे. वहिनी टेन्शन नको घेऊ, व्हिडिओ बघशील तेव्हा बघ हा, दादानी सगळी पूजा बरोबर केलेली आहे.
काय काय चैन हरलाय का नाही, काय करत
काय करेल ती नाही आहेस.
ये ग. आता पण सरस्वती करतात.
आता आरवच्या सायकलची पूजा.
पाणी नको होती बाबू.
बाबू नको आता, इथे चिखल होईल. आबाई एवढा सगळा पुसलाय आणि ऑलरेडी पावसामुळे सगळं चिखल होईल.
तेरा भी सायकल आहे ना?
घेतले.
कुठला वाला नाही? काय वाला आहे ना?
कोणी बनवलं सांगा रे? मला पण चांगला हार बनवून पाहिजे.
तो पण दोन गेले काय?
नाही हा एक, अरे तो लाव ना थार गाडीला.
असं राम राम.
हा पकडा.
तुझ्या इथे
रेशमी आज कोणी रांगोळी काढली आहे? आर्टिस्ट नवरा नाही वाटत आज. आता मी आलोय,
आर्टिस्टने काय नव्हतं काढलेली, फक्त ड्रॉइंग काढलेली, बाकी सगळं मीच केलेलं.
आता आम्ही आलोय आईकडे.
आणि त्याच्या आधीच मी हे करते. खरी आहे दुसरी. अरे मीच डबल परत करायला चालली. हे पण हे काय काढलं इथे?
पा खाली नाही.
पाया पडायला स्पेशल पार्ट आहे.
आ आले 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 फायनली. मस्त.
रंगोली आती है, फिर निकालोगे ना? रंगोली आती है.
चला
ए या गो.
हे नाक पुसते जा.
आता आई आले वरती पूजा करायला.
पूजा केलेले गाड्यांच्या वाहन.
रेशमी भाऊ रितू पण आलाय पूजा करतोय आता दादाच्या गाड्यांची.
ओ my गॉड.
अजून बोलते कमी आहे त्या गाड्या, अजून पाहिजे त्याला.
कोणता कलर आहे आरव?
हे तरी काय कुठला आवाज आहे? गाड्या दादा एकदम प्रेमाने पण होतं.
मग श्रद्धाकडे पण जाऊया आपण सोबतच. ये श्रद्धा आली. यतीन भाऊ
इधर आहे, इधर आहे.
फोटो काढूया हो.
हो फोटो काढूया. बस
बंद कर तिला आता, बंद कर.
बंदच कर.
ओय चल.
नाही येत आहे तुला, नाही येत आहे.
गेला.
ती बघ चालली, दीदी चालली बघ.
आमायरा चालली आता घरी. रोप दादा आला घ्यायला.
बघितला.
आता आलो आम्ही
मुक्काम
श्रद्धाकडे.
अंजीरवाडी.
हा, अंजीरवाली बर्फी आहे ना ती, भारी अंजीरवाली.
अंजीरवाडी.
दीदीची फेमस दीदी ना ह्याला आणते रक्षाबंधनला.
या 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 या.
बसू मी बाबू.
थांब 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 थांब, काकीला पाया पडू दे.
दीदी चकली भारी पडली या. मी आतापर्यंत चकली तिला बोललो मी आतापर्यंत.
दीदी व्हिडिओ बघितलास तर भाऊ बघ काय बोलतोय.
कुरकुरीत आहे.
कोणती?
कारण आपल्याला
दीदीची अजून खाल्लेत नाही तुम्ही पण.
पण दीदी, तिला तेल जास्त आहे.
कल्याण वस्तू जय स्वामीनारायण.
छोट्यांचा चाललाय नमस्कार करणे.
त्याची मजा बघ, तो बघ. आयुष्मान भव, खूप मोठा. हातात बघ त्याच्या, आयुष्मान भव. दादा, परत एकदा काढा.
शंभू, चल चल, चल घेऊन ये. चल, घेऊन घेऊन घे तुझं. याचे 1000 रुपये कमी केले.
कमी तर कमी तिच्या आईला.
हजारच देतात ते, त्याच्यावरती देत नाही.
बाबू, घरातच राहा.
ते पण चावी घे फक्त जरा याच्याशी.
हे चावीच शोधते.
तर काय आता जेवढ्या पण आहेत ना गाड्या, तेवढ्या तुमच्या मी नावं सांगतो आता.
पट्टी मामाने उचलायला सांगितलं ना. बरोबर.
तर काय आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या जेवढ्या पण कार्स आहेत ना सगळ्यांची नावं. तर आपण स्टार्ट करूया महिंद्राच्या थारपासून. काहीच महिंद्राची ही आहे थार, ओके, नॉर्मल आहे, रॉकस्टार. ओके, ही गाडीचं नाव मला पण नाही माहिती, दिसत. ओके, ही आपली लॅम्बोर्गिनी आहे, ही आपली ऑडी आहे, ही मस्टँग आहे आणि ही आपली पोर्शे पोस्टर आहे. रोग कसला भारी म्हणजे पोर्शे. आणि या पोर्शेची ना एक खासियत आहे, मग दाखवतो काय खासियत आहे. पहिला आता पाचवी डिक्की खोलतो. ओके, आणि रिअल कसं की हिचे ना डोर्स खोलतात. एक एक असा आणि समोरचा बोनट लुक मी तुम्हाला दाखवतो 5 मिनिटात. बघू शकता काहीच पुरी इंजिन वगैरे एकदम पण मस्त आहे. ओके, तर आता आपली रेसवाली F1 crane मदतीला, आपली JCB खोदाला, आपलं जेट प्लेन. ह्या पण आपल्या छोटे छोटे कार्स आहेत. ह्यांची की तुम्हाला ह्यांची की स्पोर्ट्स आहेत. हे फायटर जेट आणि डो आणि 19 अकवेन लॅम्बोर्गिनी कलाडो, फरारी, थार, डबल का बस, JCB एकदम समोर तुटलाय आणि दोन मॉन्स्टर आणि त्यांच्यामध्ये असा क्यूटसा दिवा कसं भारी दिसते. काहीच आपला कार कलेक्शन बघू शकता गाडीची तुम्ही, कार कलेक्शन कसले तगडे तगडे कार्स आहेत.
ही बघा, हे बघा, हे बघा, ह्या बघा. ही महिंद्रा, हे आपले नाव नाही माहिती. लॅटी मेकून ही आपली लॅम्बो ऑडी, ह्या गाड्या पॉर्शे.